की मध्यंतरीचा काळ जो गेला आमचा, तर त्याचा विषय असा झाला की बैल अख्खा उगाळला होता खालून, त्यामुळं खडे लागले की जरा बैल असा चापत पळायचा.
हम्म, हम्म, हम्म,
आम्ही तेवढा वेळ थांबलो, पण आराम पण दिला मध्यंतरी बैलाला.
हम्म, हम्म,
नाही, बैल थांबला म्हणजे पायव्याला अडचण येतात ना, मग लोकांना असं वाटतं बाहेर नाही लय दिवस झालं बैल किती पळतोय किती नाही, पायव्याला अडचणी व्हायच्या.
हम्म, हम्म, हम्म.
पण सहकारी बैल गोलालाच नव्हता तरी बी हे सहकारी होतेच आणि कायम असणार आहेत.
बैल गुलालात राहत ना. हा हा.
म्हणजे पडत्या काळात पण हीच होती आणि आता जल्लोषाच्या काळात पण हीच आहेत.
हम्म,
ते आता या बैलगाडी क्षेत्रात जो कष्ट करेन, मी तुम्हाला बोललो, जो कष्ट करेन, जो बैलाची मेहनत घेईन, तोच या बैलगाडी क्षेत्रात टिकू शकतो.
हम्म, हा. मित्रांनो, आजचं जे महाराष्ट्र केसरी सातेवाडीचं मैदान झालं, त्या मैदानाचा मानकर ठरलाय 301 हरण्या. या दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगचाल आजच्या मैदानाविषयी, कसं झालं मैदान?
नाही, मैदान अतिशय चांगलं झालं, सुंदर मैदान होतं, पल्ला बिल्ला चांगला होता, चांगलं झालं मैदान.
हम्म, हम्म. दादा काय सांगाल, म्हणजे त्याच्या पडत्या काळात तुम्ही त्याला साथ दिली आणि आता तो तुम्हाला साथ देतोय तुमच्या पडत्या काळात.
नाही नाही, त्यांनी म्हणजे आणल्यापासून आम्हाला कधी नाराजच नाही केला.
हम्म,
जेव्हापासून आणले तेव्हापासून त्यांनी नाराज नाही केलं, गुलाल कधी सोडला नाही बैलाने.
हा.
मध्यंतरीचा काळ गेला आमचा थोडासा आहे, पण जरा ते थोडंसं बैलाला थोडं प्रॉब्लेम असल्यामुळे जरा नक्की उगाळली होती, पत्रे बित्रे मारले नव्हते त्याच्यामुळं थोडंसं.
हम्म, हम्म, हम्म. दादा मोरे सरकार पण म्हणले की बैल जरा थांबलेला पण त्यानं जिद्द नव्हती सोडली पळायची.
नाही म्हणजे काय आहे की मध्यंतरीचा काळ जो गेला आमचा, तर त्याचा विषय असा झाला की बैल अख्खा उगाळला होता खालून, त्यामुळं खडे लागले की जरा बैल असा चापत पळायचा.
हम्म, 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 हम्म,
म्हणजे ज्यावेळेस आम्हाला त्या सगळ्या गोष्टी कळल्या, आम्ही पत्रे मारून घेतली आपली समीर बाई नाही का पत्रेवाले इस्लामपूरकर, माणिक बैलाचे मालक, त्यांच्याकडून पत्रे मारून घेतली.
हम्म, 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 हम्म,
पत्रे मारल्यापासून आम्हाला अडचणच नाही, म्हणजे आम्ही तेवढा वेळ थांबलो, पण आराम पण दिला मध्यंतरी बैलाला.
हम्म, हम्म,
बाबा ज्यावेळेस म्हणलं त्याची इच्छा होईल त्यावेळेस बाहेर काढू.
हम्म. दादा किती दिवस रेस्टवर होतं हरण्या ते सांगा.
आता 1.5 महिना तरी होता.
हा, रेस्टवर. त्याच्यानंतर दादा आता बैल पळायला की सगळं होत असतं, बैल थांबला मध्ये काय काय अडचण काय काय आल्या मध्ये?
नाही, बैल थांबला म्हणजे पायव्याला अडचण येतात ना, मग लोकांना असं वाटतं बाहेर नाही लय दिवस झालं बैल किती पळतोय किती नाही, पायव्याला अडचणी व्हायच्या.
हम्म, हम्म, हम्म,
पण जास्त अडचण आम्हाला झाली नाही का तर ते कबालीचे मालक आपले सागर भाऊ, त्यांचं आणि आमचं माहिती आहे, आपली गावातली गाडी असल्या त्याची, त्याच्यामुळं कबालीवर पण आम्ही पळलेलो आहे कायम, चांगली गाडी पळते आमची.
हम्म, हम्म, हम्म,
त्यांनी 1.5 महिन्यातून म्हणजे पहिल्यांदाच बैल बाहेर काढल्या काढल्या त्यांनी आम्हाला लगेच म्हणजे कबालीची आणि आमची गाडी पळली.
हम्म. तर मित्रांनो एक सांगायचं म्हणजे की सलग मागली दोन मैदान झाले, त्या दोन्ही मैदानात एक नंबर आणि आज सेमीला एक वेगळं स्पीड धावला हरण्यानं.
हां, नाही, बैल गटापेक्षा आमचा सीमेला जास्तच पळतो, फायनलला त्याच्यापेक्षा जास्त स्पीड लावतो.
हम्म. हम्म.
जसा फेरा पडन तसा बैल वाढतो.
दादा आहे ना बैल पाहायला लागले की सगळे येतात. तर मित्रांनो, दादा तुमचे सहकार्य पण दावा की सहकार्य असल्याशिवाय बैल गुलालात राहत नाही.
हे आमचे सहकारी <laughs> बैल गोलालाच नव्हता तरी बी हे सहकारी होतेच आणि कायम असणार आहेत.
हा. हा.
म्हणजे पडत्या काळात पण हीच होती आणि आता जल्लोषाच्या काळात पण हीच आहेत.
हम्म. हम्म.
जे काही सगळं आहे ते सगळ्या सहकार्यांचं यश आहे, जे काय आहे ते.
हा. दादा सहकार्य असल्याशिवाय बैल पण गुलालात राहत नाही.
नाही राहत, एकट्याचं काम नाही, याला सगळ्यांची साथ लागते.
हम्म. हम्म.
सुट्टी मेकर, ड्रायव्हर, जे आपले सहकारी बाकीचे आहेत नाही का, सगळ्यांची साथ लागते.
हम्म. आज दादा गाडी ड्रायव्हर कोण होतं?
नितीन ड्रायव्हर वडे आपली गाडी तीच आणतात पहिल्यापासून.
कायम तेच.
हा तेच.
दादा म्हणजे आता हरण्याचे एक सांगा वैशिष्ट्य काय सांगचाल हरण्याचे?
नाही, बैलाचा पळबीळ चांगला आहे, एकदम एकदम व्यवस्थित. तिन्ही हिस्सा बैल चांगला पळतो,
हम्म. दादा 301 काय विषय काय 301 हरण्या?
काय अडचण नाही. नाही, असाच आम्ही आपला नंबर टाकलाय असं नाही, असं काय असं हे नाही.
हा, आता ब्रँड झालाय तो.
हा नाही, काय आलं 302 किंवा बाकीचे नंबर जास्त असतात, हा नंबर नव्हताच अजिबात, म्हणजे नाहीच मी तर म्हणतो आपण्यावाच असेल.
हा. हम्म. तर मित्रांनो हरण्यासोबत दादा पण असतात. दादा एक
हे आमचे खास सुट्टी मेकर.
मित्रांनो कायम हरण्याच्या सुखात आणि दुःखात कायम असतात. दादा नमस्कार, काय सांगाल म्हणजे मागली दोन मैदान आणि आजचं मैदान, मागले दोन्ही मैदानात एक नंबर आणि आज सुद्धा गुलालात हरण्या.
नमस्कार. नाही, मागले दोन्ही मैदान बैल खास पळाला, आज बी खास पळाला आणि आता आजचं हे मैदान तिसरं हॅट्रिक.
हम्म. हम्म. दादा काय म्हणजे पडत्या काळात काय काय अनुभव आहे, काय काय मिळाला?
नाही, पडत्या काळात कसं होतं पायऱ्यांचं, परत नाही का बैलाचा प्रॉब्लेम होतो पायऱ्या करायला सगळं.
हम्म.
आणि जरी आत्ता आपण चांगल्या खायचे तरी फोन चांगले यायला लागले बैलाला.
हम्म. आता दादा पैरे कसे आहेत, वेटिंगला आहेत का पैरे?
आहेत ना,
म्हणजे मित्रांनो आहे ना, बैलगाडी क्षेत्र असं आहे की प्रत्येकाचा दिवस येतोय फिरून फिरून, है ना?
सगळ्यांचा दिवस आहे, जो मेहनत करेन त्याचा दिवस आहे.
तर हा दादा वायदी मागितली का हरण्याला आजारातनं उठल्यानंतर?
नाही नाही, आम्हाला वायदी नाही तशी कोणी माहिती, पण पायऱ्याला फक्त करू नाही का सत्वत होते अशी, म्हणजे नाही करू आपण पण पुढं मागं करू असं सांगायचं.
हम्म. हम्म.
पण आता बैल पळायला लागला, बैलांनी सगळं पायऱ्या बिऱ्याचं स्वतःहून फोन यायला लागलं.
दादा मागं कोणकोणती मैदान झाली हो एक नंबर केली त्या?
मग आता किकलीचं एक मैदान, शिरसुफळचं एक, त्याच्या आधी बऱ्याच मैदानात व्हायला, पण एक एक नंबरची चालूच आहे, दोन मैदान आहेत.
हम्म. हम्म. म्हणजे मित्रांनो आहे ना, ती दोन्ही मैदान म्हणजे रती महारथी होते, त्यात त्यानं पळून एक नंबर केला.
हा
दादा काय आजचा ह्या बैलगाडी क्षेत्रात अनेक जणांकडे पैसे गाडी बंगला आहेत, पण त्यांच्याकडे हरण्या नाही.
नाही, सगळं तसंच असतंय. आता या बैलगाडी क्षेत्रात जो कष्ट करेन, मी तुम्हाला बोललो, जो कष्ट करेन, जो बैलाची मेहनत घेईन तोच या बैलगाडी क्षेत्रात टिकू शकतो.
हम्म. हा. हम्म.
बैला माग ह्या बैल पळतोय पण कष्ट खूप आहेत. बैल पोरं आमची इथे येऊन राहून 5 वाजता उठून सगळी सगळी पोरं एवढी मेहनत घेऊन इथपर्यंत बैल आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे असं नाही की एकाचीच मेहनत आहे, सगळ्यांची मेहनत आहे.
दादा. हम्म. हम्म. दादा मोरदरी किती किती लांब किती आहे इथनं, किती किलोमीटर आहे?
मोरदरी इथून तरी 200 असेल.
250.
200 किलोमीटर येऊन तुमचं नाव त्यानं गुलाला ठेवलं तुम्हाला, ही महत्वाची गोष्ट आहे.
नाही, त्याच्यावरून लय अभिमान आहे आम्हाला मोठा त्या बैलाकडून, तोच आमचा अभिमान आहे, लय
हम्म. हम्म. हम्म.
बैलगाडी क्षेत्रात आमची ओळखच या नावाने,
ओळखच त्याने करून दिली.
हा.
नाही तर आपलं काय.
दादा किती म्हणजे आता तुम्ही एवढ्या लांबून येताय, अनेक बैलगाडी मालक येतात, किती एका मैदानात खर्च किती येतो?
तसा बैलाला 10,000 रुपये खर्च येतो.
सगळी पोरं बिरं बघून.
सगळं पोरं.
आणि मित्रांनो खूप मोठा आणि ही बैलगाडी क्षेत्र दादा गरिबांचं राहिलंय का?
गरिबांचा बैल पळला तर गरिबांचा राहिले, नाही तर गरिबांचा नाही पळला तर नाही.
बैल पळा तर सगळं.
बैल पळला तरच सगळे.
पळला तर पैरे आहेत, पळला तर सगळ्या गोष्टी आहेत. आणि तसं पळायचं म्हणलं तर नाही ना, म्हणजे आज मग आपल्या पळतोय म्हणून नाही तर आपली परिस्थिती अशी नाही ना की
हा
हो हो लागन हो.
ए लोकाला वायदी देऊन आपण पळू शकतो नाही का.
हा मित्रांनो आहे ना,
आता सोपं नाही ना एवढं, म्हणजे वायदी देऊन पळणं हे करणं.
मित्रांनो आहे ना, हरण्यानं सिद्ध करून दावले की गरिबांच्या घरात पण लक्ष्मी येऊ शकते.
हा, त्यांनी लय आमचं नाव मोठं केलं अख्ख्या महाराष्ट्रावर.
हा
सगळ्या गोष्टी आम्हाला अभिमान आहे त्याचा.
हा
बैलगाडी क्षेत्रात आमची ओळखच त्या नावाने झाली.
दादा असं तयार होत नाही कोणाच्यात.
आता काय नसेल म्हणायचं, आपलं कष्ट म्हणायचं, सहकाऱ्यांची साथ.
दादा कुठून घेतलेलं हरण्याला, म्हणजे एकदम तुम्हाला घावलंय?
नाही, चाळीसगावमधून आम्ही चाळीसगावमधून खरेदी केली होती आपण्याची. चाळीसगावमधून आदत असताना आम्ही आणला होता.
काय बघितलेलं त्याच्यात की तुम्ही असं म्हणजे तुमचं एवढं नाव करेल वाटलेलं की एखादं?
नाही असं म्हणजे वाटलं असं काय नाही, म्हणजे वाटलं आता पुढचं नाही ना भविष्य कोण सांगू शकत.
हम्म हम्म
पण आम्ही एक फेरा बघितला होता त्याचा, तर त्यावेळी एका चौशा बैलाबरोबर त्याचा आदतचा फेरा होता.
हम्म हम्म
म्हणजे चौशा बैलाला आता चौसा बैल म्हणजे ऐन जवानीतला बैल झाला.
हम्म
जर ऐन जवानीतल्या बैलाला जर आदत खोंड जर त्याला म्हणजे कानाला कान देऊन जर पळत असेल तर नक्कीच आम्हाला असं वाटलं होतं की भविष्य चांगलं असणार किंवा याचा पळ अजून वाढल, असं आम्हाला एक हे होतं.
हम्म हम्म. दादा आजच्या महाराष्ट्र केसरी मैदानाविषयी काय सांगचाल, कसं झालंय मैदान?
मैदान एक नंबर झालं एकदम, चिट्ट्या बिट्ट्या सगळं एकदम सगळ्या गोष्टी व्यवस्थित.
हम्म हम्म
मैदान एक नंबर होतं सगळं, म्हणजे पंच वगैरे सगळ्या गोष्टी.
आज दादा आहे ना एक वेगळंच एक नवीन वादळ म्हणजे म्हणावं लागेल, घोटचं सर्जा आज नियोजन लावलं आणि गाडी एकदम स्पीडनंच पळाली आज, काय सांगताल याविषयी?
नाही, स्पीड लागलं गाडीला चांगलं, तो पण बैल चांगला पळणाराच आहे.
हम्म हम्म
आणि आमची बी इच्छा होती की आता मी नाही का पैरा व्हावा, चांगली गाडी पळ.
हम्म हम्म
ते पण मालक चांगले आहेत, त्यांनी पण लगेच हा म्हणले.
हम्म. दादा अनेक जण आहेत या बैलगाडी क्षेत्रात की पैशासाठी येतात, पण तुम्ही ह्या गुलालसाठी एक नंबर करण्यासाठी येत असता.
गुलालाचं महत्त्व लय वेगळं आहे, म्हणजे गुलालाचं महत्त्व आम्ही पहिल्या लय असता काल्यात, त्याच्यामुळं गुलालाचं महत्त्व माहिती आहे आपण शब्दात मांडूच शकत नाही आपण गुलाल किती महत्त्वाचा आहे ते.
हम्म हम्म हम्म. दादा नमस्कार. काय गुलाला काय एवढं महत्व काय गुलाला ह्या बैलगाडी क्षेत्राच्या?
आता मी आलोय मुंबईवरून.
हम्म
मुंबईत इथं अंतर 400 किलोमीटर.
हम्म
मग आता हरण्यासाठी कुठं लागेल तिथं यायला पण कमी जास्त बघतच नाही.
हम्म हम्म. दादा तुम्ही हा
जे एवढे जे सवंगडे आहेत ते ह्या बैलासाठी कुठून कुठून कसे कसे येतात ते
हम्म.
सगळ्यांनाच माहीत आहे.
दादा आहे ना ही गुलाल गुलाल आहे तर तुम्ही आहे, तुम्ही आहे म्हणून हरणे. कसं एकंदरीत कसं बघता हो? एवढी तुमची टीम असेल, एवढी मोठी टीम आहे, कसं एकंदरीत बघता सगळं?
बैलाकडे बघितलं की सगळी टीम बैलाला जुटतीच कुठल्याही गोष्टीत कमी नाही का.
हम्म हम्म. दादा काय हो, तुम्ही अनेक मुंबईत असेल, तुमचं अनेक बिझनेस असेल, पण दादा बैलगाडी क्षेत्रात मैदानावर आल्या हरण्यापाशी आल्या काय वेगळं फील, काय फील येतं वेगळं?
जे कामात ट्रेस असतो ते बैलाला बघितलं सगळा उतरतो.
हम्म.
महिन्यातनं दोनदा, चारदा झालं तर चारदा, पण इथं बैलापाशी यायलाच लागतं.
तर धन्यवाद दादा. मित्रांनो, असंच कायम तुमचं दादा नाव हरणे करत आहे. धन्यवाद.